नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडमार्फत प्रशासकीय अधिकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. तीन जुलै दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे आणि तीस वर्षादरम्यान तुमचं वय आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. जबरदस्त असा पगार तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या नॅशनल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडमार्फत तब्बल दोनशे सहासष्ट प्रशासकीय अधिकारी पदांची भरती पर्मनंट पद्धतीने केली जाणार आहे. जनरलिस्ट आणि स्पेशलिस्ट कॅटेगरीची ही पदभरती असणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून बारा जून ते तीन जुलै दरम्यान ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये तुमची निवड ऑनलाईन एक्झामद्वारे केली जाणार आहे. फेज वन आणि फेज टू अशा दोन फेजेसमार्फत तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. फेज वन वीस जुलै तर फेज टू एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. मित्रांनो, वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये स्पेशालिस्ट कॅटेगरीचे शहाण्णव तर जनरलिस्ट कॅटेगरीचे एकशे सत्तर पदं भरली जाणार आहे. असे एकूण दोनशे सहासष्ट पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, जनरलिस्ट पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. तर स्पेशालिस्ट हे जे पदं या ठिकाणी दिले आहे, या पदांसाठी तुमच्या डिसिप्लिन वाईज या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स आपण पुढे एक्सप्लेन करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा असणार आहे ते देखील या ठिकाणी चेक करू शकणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्ही भारताचे नागरिक आहात तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. प्रत्येक उमेदवाराला फक्त एकाच डिसिप्लिनमधनं या ठिकाणी अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो, ऑल ओव्हर इंडिया लेवलला तुमची पोस्टिंग असणार आहे. निवड झाल्यानंतर एक वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर तुम्हाला परमनंट केलं जाणार आहे. यामध्ये पगार देखील जबरदस्त असा तुम्हाला दिला जाणार आहे. पन्नास नऊशे पंचवीस ते शहाण्णव सातशे पासष्ट या स्केलनुसार तुम्हाला पगार दिला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, म्हणजेच नव्वद हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या कंपनीमार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे बेनिफिट्स, अलाउन्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन प्रत्येक पदासाठी तुम्ही चेक करू शकणार आहात आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे.
यामध्ये मित्रांनो, स्पेशालिस्ट कॅटेगरीचं जे पहिलं पद आहे डॉक्टर एम बी बी एस, यासाठी M B B S, M D, M S किंवा मेडिकल विषयातनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर लीगल या पदासाठी साठ टक्के गुणांसहित तुमचं लॉबद्ध ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन या ठिकाणी मागितलेलं आहे. फायनान्ससाठी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुमचं C A, cost accountant, B com, M com असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग या पदांसाठी तुमचं दिलेल्या विषयातनं B B tech, M E किंवा एम टेक असणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर जर्नलिस्ट ऑफिसर या पदासाठी मात्र कोणत्याही विषयातनं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून साठ टक्के गुणांसहित तुमची फक्त पदवी झालेली आहे तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. जर्नलिस्ट ऑफिसरचे सर्वाधिक म्हणजे एकशे सत्तर पदं या वॅकन्सीमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. मित्रांनो, यासाठी तुमचं वय एकवीस ते तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता एक्स सर्व्हिसमन, डिफेन्स सर्व्हिस त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, यासाठी सिलेक्शन प्रोसिजर देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑनलाईन एक्झाम तुमची या ठिकाणी घेतली जाणार आहे. दोन फेजेसमध्ये ही एक्झाम घेतली जाणार आहे. फेज वन तुमची प्रिलिमिनरी एक्झाम असणार आहे, तर फेज टू तुमची मेन एक्झाम या ठिकाणी असणार आहे. आता प्रिलिमिनरी एक्झाममध्ये तुम्ही बघू शकता मल्टिपल चॉईसचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. तीन वेगवेगळ्या सेक्शनवरती हे प्रश्न असणार आहे. शंभर प्रश्न शंभर मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी एक तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, प्रिलिमिनरी एक्झाम तुम्ही क्वालिफाय केल्यानंतरच पंधरा टाइम्स म्हणजे पंधरा पटीने उमेदवारांना मेन एक्झामिनेशनसाठी बोलावले जाणार आहे. आता मेन एक्झाम देखील तुम्ही बघू शकता, यामध्ये ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह टाईपच्या अशा दोन पद्धतीने ही तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. तुम्ही बघू शकता ऑब्जेक्टिव्ह दोनशे पन्नास मार्क्ससाठी तर डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट तीस मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट या दोन्ही ऑनलाईन टेस्ट असणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता तीन तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. पाच वेगवेगळ्या सेक्शनवरती जर्नलिस्ट कॅटेगरीच्या उमेदवारांना तर सहा वेगवेगळ्या सेक्शनवरती स्पेशलिस्ट कॅटेगरीच्या उमेदवारांना या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. दोनशे प्रश्न दोनशे पन्नास मार्काला असणार आहे. यासाठी तीन तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टेस्ट क्वालिफाय केल्यानंतरच तुमचं डिस्क्रिप्टिव्ह टेस्टचे पेपर इव्हॅल्युएट केले जाणार आहे. डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट तुमची तीस मिनिटाची असणार आहे, म्हणजे अर्धा तासाची असणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेजची एसी रायटिंग दहा मार्क, प्रिसाईज दहा आणि कॉम्प्रेशन दहा अशा पद्धतीची ही टेस्टचं स्वरूप असणार आहे. मित्रांनो, डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे. फायनल जी मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे ही फक्त फेज दोनचे जे तुमचे ऑब्जेक्टिव्ह टेस्टचे मार्क आहे त्या मार्कच्या आधारेच केली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता ही जी तुमची phase one phase two exam घेतली जाणार आहे यासाठी निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे, याची देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. बाकी खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना म्हणजेच इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, कारण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि इंटरव्ह्यू एकाच दिवशी या ठिकाणी कंडक्ट केले जाणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे तर संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुमच्या माहितीसाठी या ठिकाणी दिलेली आहे.
तसेच ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. मित्रांनो, फायनल सिलेक्शन जे तुमचं केलं जाणार आहे यामध्ये तुमचे फेज दोनचे जे ऑब्जेक्टिव्ह टेस्टचे मार्क आहे त्या मार्कच्या आधारे ऐंशी गुण पकडले जाणार आहे आणि तुमचे इंटरव्ह्यूसाठीचे वीस गुण असे एकूण शंभर गुणांच्या आधारे तुमची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची पोस्टिंग दिली जाणार आहे. यामध्ये हजार रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर S C S T physically disable लोकांसाठी मात्र दोनशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. एक्झाम सेंटर देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. फेज वनसाठी महाराष्ट्रासाठी तुम्ही एक्झाम सेंटर बघू शकता. यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक हे सेंटर असणार आहे. तर फेज टूसाठी महाराष्ट्रासाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर यापैकी कोणतंही सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. यासाठी W W W dot national insurance dot N I C dot co dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे आल्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो म्हणजेच नवीन स्क्रीन ओपन होईल. यामध्ये click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमचं नाव, संपूर्ण गोष्टी तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित फिलअप करायच्या आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायचा आहे आणि त्याच रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्डने तुम्हाला लॉग इन करून संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती जोडायची आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायला लावले ते संपूर्ण डॉक्युमेंट, फोटोग्राफ, सिग्नेचर व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी पेमेंट करून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेसवरती तुमच्याशी फ्युचरमध्ये कम्युनिकेशन केलं जाणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन अर्ज करण्याच्या अगोदर तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.